बाल्या, अरे ऐक, त्या शपथ लई दुखते माझ्या जीवाला, मला माहिती. तू ऐक, जा उठ इथून.
कोणाची नजर लागली? आई मोहिमेवरून आल्यावर ही ही केलं का? बोळकं बिरकं उतरवलेलं का? तुम्ही डिस्ट बिस्ट काढा जरा. डिस्ट काढलेली का?
जा बरं तू.
मीठ उतरव बरं. मोठं मीठ आहे का घरात? एक तर आधीच सोन्या पाहिल्यापासून लय नाजूक आहे. सोन्या हो, चल ना, लॉलीपॉप खायला जायचंय.
शांत बस ऐक ना, मी खरंच शांत बस.
आम्ही चारतोय लॉलीपॉप. आम्ही तो लॉलीपॉपच चारतोय म्हणे. परत चल, बिर्याणी चारतो. पत्याव, अय पत्या, पत्याव, अय चल ना, बिर्याणी चारतो. आम्हाला का कसं, आम्हाला कसं?
बाल्या, अरे आज जे ऐक नीट, खरंच ऐक माझ्या जीवाला.
मग पोटभर खाऊन झोप ना, गोळी खा. झोपून कोण नीट होतं का आजारात? गोळ्या बिळ्या खावं लागते, दवाखान्यात जावं लागतं. मोहिमेहून आलेले 4 दिवस झाले, तो अजून आजारी आहे. आपल्याला छावा पाहायला जायचंय, कधी जायचं?
पाहिलं ना.
हा, आम्हाला सोडून पाहिला. थिएटरला गेलता ना?
अरे.
हा.
करू.
घरी पाहिला का? काय माणूस आहे! पटत तुला? हा हा, आम्ही 4 दिवस झालं बघतोय, तिकीटच भेटा नाही.
शांत.
चल ना, लॉलीपॉप चारतोय.
खरं शांत झालं, ऐक.
परत तुला चारावं लागेल, तुला चारावं लागेल.
चल उठ. तुझे दोन 200, 300 बोलता.
उठ लवकर. हो वहिनी, नीट झाला बरं का आता लॉलीपॉप चारायला लागल्यावर. नीट झाला आता लॉलीपॉप खायचं म्हणल्यावर. यांना काय म्हणलं पाहिजे सांगा बरं तुम्ही आता. नीट झाला म्हणतोय, चल मला खायचं म्हणतोय लॉलीपॉप, 200-300 रुपयाला टाकतो. येऊ का?